नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. आज मी तुमच्यासमोर गणेश पुराण कथासागर घेऊन येत आहे. अध्याय अठरा. भगवान विष्णूने मधु कै कैटभांचा शेवट केला. श्री विष्णूने सिद्धक्षेत्र नावाच्या ठिकाणी जाऊन घोर तपश्चर्या केली. तिथे विष्णूने षडाक्षर मंत्राचा विधीपूर्वक जप केला. बाणशास्त्राने त्याने दिग दिग्बंधन भू करून भूमी शुद्ध केली. श्री गणेश मंत्राची उपश उप उपासना केली. शंभर वर्ष ही घोर तपश्चर्या चालू होती. नंतर श्री गजाननने प्रसन्न झाले, म्हणाले, हे विष्णू, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला हवा तो वर माग. माझी पूजा तू युद्धाच्या सुरुवातीला केली असती तर विजय तुला केव्हाच मिळाला असता. नंतर श्री गणे नंतर श्री विष्णूंनी गजाननची स्तुती करून मधु कैटभांचा नाश करण्याचा वर मागितला. तसेच आणखी जर राक्षस निर्माण झाले तर त्यांचाही नाश करता येण्यासाठी शक्ती दे, असाही वर मागितला. ज्या ठिकाणी श्री विष्णूंनी श्री गजाननांना वरदान दिले त्या ठिकाणी श्री गजाननचे चार द्वारे असलेले भव्य दिव्य मंदिर श्री विष्णूंनी बांधले. गंडकी शिळेवर श्री गजाननची मूर्ती स्थापन केली. त्या ठिकाणी सिद्धी प्राप्त झाली म्हणून सर्व देवांनी त्या ग श्री गणपतीला सिद्धिविनायक असे नाव दिले. त्या दिवसापासून सिद्धक्षेत्र आणि त्रैलोक्यात प्रसिद्ध असलेले. नंतर विष्णू त्या मधुकैटभांकडे युद्ध करण्यासाठी गेले. पुन्हा युद्ध सुरू झाले. ते युद्ध पुढे अनेक दिवस चालले होत चालले. शेवटी विष्णू त्या दैत्यांना म्हणाला, हे दैत्यांनो, आजपर्यंत तुमच्यासारखे योद्धे मी पाहिलेले नाही. मी तुमच्यावर खुश आहे. तुम्हाला कोणता वर मागायचा तो मागून घ्या. त्यावर रा ते राक्षस हसले आणि म्हणाले, आम्हाला नकोय तुझा वर. तुलाच पाहिजे असेल तर आमच्याकडून वर मागून घे. इतक्या वेळ तू आमच्याशी युद्धात टिकून राहिलास याचे आम्हाला आनंद होत आहे. राक्षस आपल्याला वर द्यायला तयार झाले आहेत हे पाहून श्री विष्णू म्हणाले, हे दैत्यांनो, तुम्हाला मला जर वर द्यायचाच असेल तर तुम्ही माझ्या हातून मरावे असा मला वर द्या. श्री विष्णूचे बोलणे ऐकून त्या राक्षसांनी आपल्या आजूबाजूला पाहिले. त्यांना सर्व सृष्टीच जलमय झालेली दिसली. ते पाहून ते म्हणाले, हे गरुडध्वजा, तुझा लौकिक आम्हाला माहिती आहे. तुझ्या हातून जर आम्हाला मृत्यू आला तर आम्हाला मोक्ष मिळेल, म्हणून तू आमचा खुशाल वध कर. हे ऐकून झाल्यावर श्री विष्णूंनी त्या दोघांना मांडीवर घेऊन त्यांचा सुर सुदर्शन सुदर्शनाने सुदर्शन चक्राने वध केला. रामकृष्ण हरी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.